खालापूर तालुक्यातील ग्रामीण भाग असलेल्या उजळोली ते कळंबोळी ठाकूरवाडीकडे जाणाऱ्या रस्त्याला मंजुरी मिळाली आहे. या ठाकूरवाडीकडे जाण्यासाठी येथील रहिवाशांना गेले अनेक वर्ष पक्का रस्ता नव्हता. येथील गावाकडे जाण्यासाठी छोट्या पायवाटेने प्रवास करावा लागत होता. त्यामुळे येथील डोंगराळ भागातील गावामध्ये राहणाऱ्या नागरिकांना गेले अनेक वर्ष जीव मुठीत घालून लांबचा प्रवास करावा लागत होता. याबाबत नागरिकांनी कर्जत तालुका विधानसभा युवा सेना अध्यक्ष रोहित विचारे यांच्याकडे रस्त्याची समस्या मांडली. त्यामुळे युवा सेना अध्यक्ष रोहित विचारे यांनी या रस्त्याची पाहणी करून माहिती घेऊन हा रस्ता पायवाट असून रस्ता हा वनविभागातून जात असल्याचं समजलं. याबाबत रोहित विचारे यांनी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांना उजळोली ते करंबेळी ठाकूरवाडीकडे जाणाऱ्या रस्त्याची समस्या सांगत रस्ता करून देण्याची मागणी केली. आमदार महेंद्र थोरवे यांनी शासनाच्या सर्व परवानग्या घेऊन महाराष्ट्र राज्य ग्रामीण विकास संस्था अंतर्गत प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेच्या माध्यमातून तालुक्यातील उजळोली ते करंबेळी ठाकूरवाडीकडे जाणाऱ्या रस्त्याला कार्यारंभ आदेश मिळवून दिलाय. आमदार महेंद्र थोरवे यांनी रस्त्याला मंजुरी मिळवून दिल्याने येथील नागरिकांनी फटाक्याची आतिषबाजी करून एकमेकांना मिठाई भरून आनंद व्यक्त केलाय. या रस्त्याच्या कामाला लवकरच शुभारंभ होणार असून गावकऱ्यांनी आमदार महेंद्र थोरवे यांचे आभार मानलेत. यावेळी कर्जत खालापूर विधानसभा युवा सेना अध्यक्ष रोहित विचारे, खरवली पंचायत समिती विभाग प्रमुख युवासेना किरण पाटील, उपसरपंच सुशांत विचारे, युवासेना तालुका संपर्क प्रमुख मनीष विचारे यांच्यासह उजळोली, करंबेळी, ठाकूरवाडी येथील स्थानिक नागरिक देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.